भिवून घरात बसून आम्ही काय करायचं? आमची इथं शेतीत येऊन डुकरांनी खाल्यावर आम्ही करायचं काय वर्षभर? कारण ह्याच्यावर आमचं सगळं जीवन आहे.
का बरं?
कारण इथं गहू येतात, डुकरं येतात, सगळं खाऊन जाते ते. इथं आम्हासनी रोज येऊन इथं राखायला लागते इथं मकान ते. आणि इथं आमचं एक इथं एक वाप आहे, तिथे सगळा डुकरांनी सगळा खाऊन टाकलाय. ए, कोण आहे रे? कोण आहे रे? छो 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 धर. कोण आहे रे? धर धर छो छो छो. आलं बघ, थांब त्याला, थांब. छो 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 छो.
घ्यायला पाहिजे. तर डुकरांचा मोठ्या प्रमाणामध्ये शोषण झालेला आहे. हे आता काप एवढा सगळं रान हे दाखव जरा इथं. दाखव दाखव. हे तुझं आणि हे तुम्ही जरा जागा दाखवा मला, तुम्ही ते बसली ना. आता आमच्या जागेवर आलो. अंगावर सुद्धा दिसत नाही आम्हाला. बस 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 बस, बूट काढून बस, बस बस. बस. हे शेताची राखण करताना तुम्ही सोबत बसून चालणार नाही. आर्यनचं पण आम्ही इथं टाकलेलं आहे. हे खोटं आहे. वाचतो पण.
कारण इथं गहू येतात, डुकरं येतात, सगळं खाऊन जाते ते. इथं आम्हासनी रोज येऊन इथं राखायला लागते इथं मकान ते. आणि इथं आमचं एक इथं एक वाप आहे, तिथे सगळा डुकरांनी सगळा खाऊन टाकलाय.
हां.
तो आम्ही सगळा कापून म्हशीसनी नेलाय आमच्या.
बर बर, मग आता हे बाकीचं?
बाकीचं इथं रोज येऊन आम्हाला इथं राखायला लागते आता.
तू राखतोस?
हां.
किती दिवसापासून राखण करतोयस?
4 दिवसापासून.
का बरं?
कारण ह्याच्यावर आम्ही सगळं जगतोय ना.
पप्पा कुठे आहेत तुझे?
2 महिने झाला आजारी आहे. 2 महिने झालं शेतीत रात दिवस काम करून, उन्हात दिवसभर हे करून त्यासनी झोप मिळाली नाही म्हणून ते आजारी आहे. आमचं पप्पा 2 महिने झालं शेतीत रात दिवस काम करून, रात्रीचं इथं राखण करून, हे मक्यातनी असं इकडं असं हे राखण ते करून आमच्या पप्पासनी झोप मिळत नाही. परत रात दिवस काम करून त्यासनी झोप मिळाली नाहीमुळे ते आजारी पडले ते.
मग?
मग त्या मला आता येऊन 4 दिवस झालं, मी हेच आज सगळं असं राखण करतोय आता.
कुठं कुठं राखण करतोस आता?
हे एवढं इथं सगळं इकडे मी करतोय.
किती वाप आहे तिकडं?
इथं 4 आहेत, इथं 2 आहेत, तिथं 2 आहेत.
एवढ्या रानात एकटाच फिरतोस?
होय.
आणि मग इथं आजूबाजूला कोण नाही तुझ्या जवळपास?
इथं आजूबाजूला माणसं असते, इथं 1 किलोमीटरवर गाव आहे आमचं.
बर.
भिवून घरात बसून आम्ही काय करायचं? आमची इथं शेतीत येऊन डुकरांनी खाल्यावर आम्ही करायचं काय वर्षभर? कारण ह्याच्यावर आमचं सगळं जीवन आहे.